राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे येत्या 24 एप्रिलला सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत आहेत. कुडाळ इथल्या ST depot मैदानावर सायंकाळी 4 वाजता त्यांची जाहीर सभा होणार आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यात शिवसेनेच्या 3 पैकी 2 जागा निवडून आल्या, त्यामुळे इथल्या जनतेचे आभार मानण्यासाठी एकनाथ शिंदे येत आहेत, अशी माहिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दत्ता सामंत आणि उपनेते संजय आंग्रे यांनी दिली. कुडाळ इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी उबाठा पक्षातून अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करतील, पण महायुतीच्या धोरणाप्रमाणे मित्रपक्षातून कोणी शिवसेनेत प्रवेश करणार नाहीत, असं यावेळी दोन्ही नेत्यांकडून स्पष्ट करण्यात आलं.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री, आमच्या शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे 24 तारीखला कुडाळ येथे सायंकाळी 4 वाजता मतदारांचे आभार मानण्यासाठी, जाहीर आभार मानण्यासाठी येत असून त्याची पूर्वतयारी म्हणून आज सकाळी मालवण येथे बैठक घेऊन सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारलेला आहे आणि बैठक घेऊन नियोजन करण्यात आलं. आता कुडाळमध्ये बैठक घेऊन कुडाळमध्ये सुद्धा एक भव्य दिव्य ही आभाराची सभा संपन्न होण्यासाठी सर्वच कार्यकर्त्यांना आज आपण एकत्र घेऊन त्याचं नियोजन आता थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी करण्यात आलं. महाराष्ट्रामध्ये 2024ला जी विधानसभेचं इलेक्शन महायुती लढली, त्या इलेक्शनमध्ये नेतृत्वावरती विश्वास महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून यश महायुतीला दिलं. सन्माननीय शिंदे साहेबांनी शिवसेनेचे 80 उमेदवार उभे करून त्या ठिकाणी 57 उमेदवार हे शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती निवडून आले. म्हणजे कमी उमेदवार देऊन सुद्धा स्ट्राईक रेट जर म्हणाला तर शिवसेनेचा अतिशय चांगला होता. शिंदे साहेबांवरती विश्वास टाकून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जे काम केलं ते कामावरती प्रेरित होऊन संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीला आतापर्यंत महाराष्ट्रात जो कौल मिळाला नाही त्यापेक्षा कितीतरी मोठ्या पटीने कौल दिला. आज एकंदरीत महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांच्या कामावरती संपूर्ण जनता खुश असून आज सिंधुदुर्गातील सुद्धा जनता मतदार शिंदे साहेबांच्या केलेल्या कामावरती बहुत खुश आहेत. शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना चालू केली.
अशा अनेक लोक उपयोगी योजना शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना या राज्यामध्ये चालू केले आणि ते पूर्णत्वास सुद्धा त्यांनी नेले. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज कुडाळ मालवण ह्या मतदारसंघामध्ये आमचे लोकप्रिय आमदार निलेशजी राणे यांना उमेदवारी दिली. सावंतवाडीमध्ये आमचे दीपक केसरकर या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये 3 पैकी 2 आमदार हे शिवसेनेचे आहेत आणि आज निलेशजी हे निवडून आल्यानंतर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये या 3, 3.5, 4 महिन्याच्या कालखंडामध्ये अतिशय जोमाने आमची शिवसेना वाढताना आणि फोफावताना आपल्याला सर्वांना दिसते आहे. त्याचीच प्रचिती म्हणून उद्याचा जो 24चा जो मेळावा आहे, आभार मेळावा आहे, त्या मेळाव्याला सुद्धा शिवसेनेची या जिल्ह्यातली ताकद सन्मान्य निलेशजी असतील, केसरकर साहेब असतील, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ही सुद्धा ताकद शिंदे साहेबांना पाहायला मिळेल. आणि त्याच्यासाठीच आजची आमची नियोजनाची आता या ठिकाणी सभा आमची आज या ठिकाणी होती. त्यामुळे हा आभार प्रदर्शनाचा जो कार्यक्रम आहे शिंदे साहेबांचा, तो भव्य दिव्य कार्यक्रम आम्ही सर्वच कार्यकर्त्यांनी करण्याचा ठरवलेला आहे आणि त्याप्रमाणे हा कार्यक्रम होईल. आणि एक शिंदे साहेबांकडे आणि महाराष्ट्रामध्ये इथले आमचे तरुण आमदार निलेशजी राणे असतील, केसरकर साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली एक शिवसेना महाराष्ट्रामध्ये हा सिंधुदुर्ग जिल्हा हा एक नंबरला शिवसेनेचा जिल्हा, बालेकिल्ला म्हणून यापुढे ओळखला जाईल, अशा प्रकारचं काम शिंदे साहेबांच्या नेतृत्वात सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी हे करत आहेत.
पक्षप्रवेश वगैरे असणार आहे.
या सभेला कारण महायुती आहे आमची, भारतीय जनता पक्ष अजित पवार आणि शिवसेना ही राज्यामध्ये महायुती आहे. त्यामुळे शिंदे साहेबांच्या उपस्थित फक्त उबाठा महायुती सोडून जे उबाठाचे काही सरपंच येणार आहेत, काही कार्यकर्ते येणार, काही पदाधिकारी येणार आहेत, यांचा पक्ष मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होणार आहे.
दौरा कसा आहे त्यांचा?
आम्हाला कुडाळ येथे जाहीर सभेची वेळ शिंदे साहेबांनी 4:30 वाजताची दिलेली आहे आणि त्याचं आम्ही नियोजन चालू केलं आहे.
या.
हा जो मेळावा आहे हा फक्त मतदारांनी विधानसभेला या जिल्ह्यातून 2 आमदार शिवसेनेला निवडून दिले, त्या सर्व मतदारांचे आभार मानण्यासाठीच फक्त शिंदे साहेब येत आहेत, रणशिंग वगैरे फुकण्यासाठी येत नाही. ते महायुतीचे नेते नंतर ठरवतील राज्यात काय धोरण आहे त्याप्रमाणे. हे या ठिकाणी शिंदे साहेब असतील, उद्योगमंत्री आमचे उदय सामंत असतील, शिवसेनेचे सचिव असतील, संपर्क आमचे प्रमुख असतील, निरीक्षक असतील, शिवसेनेचे राज्यस्तरीय नेते उपस्थित राहतील.
धमाका आता काय शिल्लकच राहिला आहे. उबाठामधून संपूर्ण जी जी उबाठा आहे त्यातले बरेचसे कार्यकर्ते स्वतःहून आम्हाला येऊन भेटतायत. कारण निलेशजीने ज्या प्रकारे काम चालू केलंय आमदार झाल्यानंतर, त्यामुळे सगळेच लोक आता प्रेरित झालेले आहेत. त्यामुळे आमचा पहिला टार्गेट उबाठा. त्यामुळे उबाठाचे जे लोकप्रतिनिधी असतील, पदाधिकारी असतील, त्यांचे मोठ्या प्रमाणात प्रवेश होतील. आमचं ऑपरेशन असं टायगर बिगर काय नाही, आमचा आता ऑपरेशन आता ओपन.
पक्ष वाढव, पक्ष वाढव, पक्ष वाढव.
हा, त्यामुळे.
नमस्कार. आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते 24 तारीखला आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत आहेत. त्याचं स्वागत आपण म्हणजे महाराष्ट्रात भव्य दिव्य जसं झालं तसं त्याच्यापेक्षाही जास्त सिंधुदुर्गात करण्याचा आमचा सर्व शिवसैनिकांचा मानस आहे. त्याच्यासाठी आपले सर्वांचे लाडके आमदार निलेशजी राणेसाहेब असतील, आपले जिल्हाप्रमुख दत्ता सामंत असतील आणि सर्व शिवसैनिक एकवटलो आहेत की ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यानंतर जसा त्यांचं स्वागत करायचं त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि महाराष्ट्रात जर समजा माजी मुख्यमंत्र्यांना वाढता प्रतिसाद प्रत्येक ठिकाणी त्यांनी ज्या ज्या ठिकाणी त्यांचे आमदार निवडून आलेत त्या ठिकाणी जाऊन ते मतदारांचे आभार मानतात. त्याचप्रमाणे ते सिंधुदुर्गात येत आहेत. आपल्याला सिंधुदुर्गात 2 सीट होत्या शिवसेनेच्या, दोन्हीच्या दोन्ही निवडून आल्या. एक भाजपला मिळाली होती महायुती म्हणून, तिथे पण आपल्याला महायुतीला चांगलं कौल कोकणात मिळाला. म्हणजे 14 पैकी 13 आमदार आपले महायुतीचे निवडून आलेत. आणि ह्या सभेसाठी आपल्याला उद्योगमंत्री उदय सामंत असतील, राज्यमंत्री योगेश कदम असतील आणि इतरही माजी मंत्री आपले दीपाबाई केसरकर सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आहेत ते पण असणार आहेत आणि गुलाबराव पाटील, दादा भुसे असे अनेक मंत्री ह्या दौऱ्यात येणार आहेत. त्या काळात तुम्हाला शिवसेना एक नंबरला दिसेल. प्रत्येक ठिकाणी शिवसेनेची शाखा, गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक. आणि बाळासाहेबांचं एक वाक्य होतं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, हे ध्येयधोरण करून आपण प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. ह्यावेळी 100% निलेश साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, दत्ता सामंतांच्या उपस्थितीत आणि सर्वांच्या याने 100% कमीत कमी 1,500च्या आसपास उबाठाचे पक्षप्रवेश आपल्या ह्या 24 तारखेला होतील. मध्ये असं ठरलेलं आहे की जे समजा शिवसेनेचे असतील ते भाजपवाले घेणार नाहीत आणि भाजपवाले जे असतील शिवसेना, म्हणजे महायुतीची सत्ता असल्यामुळे किंवा महायुतीची युतीवरती असल्यामुळे आम्ही 100% भाजपचे कोण पदाधिकारी किंवा कार्यकर्ते घेणार नाही.